पुणे दौंड लोहमार्गावरून भरधाव वेगानं चाललेल्या एका रेल्वे गाडीच्या खाली उडी मारून एका अनोळखी इसमानं आत्महत्या केल्याची घटना शनिवार दिनांक 26 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली होती. या घटनेत अनोळखी इसमाचा चेंदामेंदा झाल्यानं त्याची ओळख पटवण्याचं लोणी काळभोर पोलिसांसमोर आवाहन निर्माण झाले होते. मात्र लोणी काळभोर पोलिसांनी कौशल्यपूर्वक तपास करून हातातील धाग्यावरून त्या मृतदेहाची ओळख अवघ्या 2 तासात पटवण्यात यश आलं आहे. नांगे बेत कुमार, वयवर्ष 37, सध्या राहणार सदर, मूळ राहणार डहेलापुरा, फैजाबाद, कन्नौज, उत्तर प्रदेश असं आत्महत्या केलेल्या इसमाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार थेऊर रेल्वे उड्डाणपुलाखाली एका इसमानं रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी तातडीनं त्या ठिकाणी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता मृतदेहाच्या शरीराचे छोटे छोटे तुकडे झाले होते. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन AFMC hospital येथील शवागृहात ठेवला होता. तसेच त्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं लोणी काळभोर पोलिसांसमोर आवाहन निर्माण झाले होते. पोलिसांना त्या अनोळखी मृतदेहाजवळ केवळ फाटलेले कपडे, चप्पल व हातातील धागा असे पुरावे सापडले होते. पोलिसांनी लोणी काळभोर, थेऊर, कुंजीरवाडी परिसर पिंजून काढला. अनोळखी इसमाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी घर टू घर, दुकाने, नर्सरी यांच्याकडे जाऊन जिकिरीचा प्रयत्न करत होते. तेव्हा अनोळखी इसमाच्या हातातील धागा आशिष कश्यप या 18 वर्षाच्या मुलानं ओळखला. त्याचे चुलते नांगेकुमार यांच्या हातातील असल्याचं सांगितले. त्यानंतर पोलिसांनी नांगेकुमार यांचा मृतदेह त्यांच्या नातेवाईकांना दाखवला. त्यानंतर नातेवाईकांनी हा मृतदेह नांगेकुमार यांचाच असल्याची खात्री पटली. त्यानंतर पोलिसांनी कुमारचा मृतदेह त्यांच्या नातेवाईकांकडे स्वादर केला. अशा प्रकारे अनोळखी इसमाची ओळख लोणी काळभोर पोलिसांनी पटवली. दरम्यान लोणी काळभोर पोलिसांनी नांगेकुमार याच्या आत्महत्याबाबत अधिक चौकशी केली असता कुमार याला दारूचं व्यसन होते. त्यामुळे त्याची बायको मागील 10 वर्षापासून माहेरी राहते. कुमार हा 8 दिवसांपूर्वी कुंजीरवाडी येथील नातेवाईकांकडे आला होता. मात्र खूप तो मानसिक तणावाखाली होता. चौकातून जाऊन येतो असं सांगून तो शनिवारी घरातून गेला. याच तणावाखाली येऊन त्यानं दारूच्या नशेत आत्महत्या केली असावी असं माहिती पोलिसांच्या तपासून त्यातून पुढे येते आहे.